प्रेम आहे का तुझं? प्रेम आहे का तुझं हा प्रश्न आहे. प्रेम आहे का तुझं हा प्रश्न आहे आणि असेल तर खरं की खोटं हाही एक प्रश्न आहे. दाखवायला सारं आलबेल, दाखवायला सारं आलबेल, पण नातं मात्र फेल. दाखवायला सारं आलबेल, पण नातं मात्र फेल. कुठेच नाहीस तू मग काय उपयोग असून, मनानेच लांब असशील तर जाऊ देत डोळेच घेतो पुसून. किती जवळ करण्याचा प्रयत्न केला तरी तेवढंच जातेस दूर. आयुष्याचं गाणं म्हणताना मात्र जुळलेच नाहीत सूर. आयुष्याचं गाणं म्हणताना मात्र जुळलेच नाहीत सूर. अजूनही वेळ गेली नाही, अजूनही वेळ गेली नाही, नातं मात्र जप. तुझ्याशिवाय मी म्हणजे बशीशिवाय कप. जशी हवी होतीस होशील का तशी कधी? जशी हवी होतीस होशील का तशी कधी? ऐकावंस माझं सारं एवढीच इच्छा मनामधी. ऐकावंस माझं सारं एवढीच इच्छा मनामधी. मनात माझ्या तूच आहेस, मनात माझ्या तूच आहेस आणि कायम राहशील. डोळ्यातलं प्रेम माझ्या कधी ग तू पाहशील? अजूनही वाट पाहतोय, अजूनही वाट पाहतोय तुझ्याजवळ येण्याची, तुझ्या माझ्या एक होण्याची, तुझ्या माझ्या एक होण्याची, तुझ्या माझ्या एक होण्याची.